महायुतीने जो उमेदवार दिलेला आहे, पहिलं म्हणजे ह्यावेळी मेरिटवर दिलेला आहे आणि महायुतीचा उमेदवार निश्चितपणे निवडून येणार एवढी मी तुम्हाला ग्वाही देते. कारण ज्या पद्धतीने महायुतीने कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत, जातीपातीच्या राजकारणाला डावलून कुठेतरी लोकांचा विकास बघितलेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच लोक महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहणार. अनुभव म्हणजे आमचं फार प्रेमाने स्वागत केलं जातंय, जिथे जातोय तिथे स्वागत केलं जातंय, कारण लोकांना आता बदल हवाय. भाकरी करपण्यापेक्षा भाकरी परतायची वेळ आलेली आहे असंच लोकांचंच म्हणणं आहे, त्याच्यामुळे आमचं प्रेमानेच स्वागत होतंय. हे दोन डोळे आहेत आणि दोन डोळ्यांमधला कुठला डोळा श्रेष्ठ हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे लक्ष आमचं एकच आहे की तेवीस तारखेला दोन्ही ठिकाणाहून आम्हाला विजयाची मिरवणूक काढायची आहे. सीट ही महायुतीचीच निघणार, कारण महायुतीचं जे विकासाचं धोरण आहे, ज्या पद्धतीने विकास कामं झालेली आहेत आणि ज्या धडाडीने इतकी वर्ष रखडलेली कामं झालेली आहेत, हॉस्पिटल असेल, रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, तर त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी लोक सक्षमपणे उभे राहणार. नाही, राजकारणात यायचं असं काही ठरवून मी आले नव्हते. अपघाताने मी राजकारणात आली आहे, माझ्या वडिलांसाठी, माझ्या काकांसाठी. राजकारण हा काय पेशा नाही, पण आता बघू, नेवर से नेवर. प्रचाराचे मुद्दे म्हणजे क्रीडा असेल, शाश्वत विकास असेल, ह्याच्याही पुढे जाऊन लोकांना संधी देणं, कारण आपल्याकडे टॅलेंट फार आहे पण संधी मिळत नाही. त्याच्यामुळे टॅलेंटला प्रमोट करण्यासाठी जे आपण करू शकतो ह्या प्रत्येक ह्याच्यासाठी आम्ही प्रत्येक क्षेत्रात काही ना काही काही ना काही धडपड करून आमची मुलं जी असेल, आमची जी तरुण पिढी असेल, त्याला पुढे नेण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. की आवर्जून किरण सामंत, भैया सामंत हे तुमच्या घरातला माणूस आहे असं समजून तुम्हाला प्रचार करायचा आहे आणि किरण सामंत यांना भरगच्च मताने तुम्हाला निवडून द्यायचं आहे, महायुतीच्या उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यायचं आहे.